नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आषाढी वारी निमित्त जीवन शिक्षण विद्या मंदिर बेलवाडीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या पहिली ते चौथीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी खांद्यावरती विठ्ठलाची मूर्ती असलेली पालखी घेऊन संपूर्ण गावातून दिंडी प्रदक्षिणा घालण्यात आली. यावेळी बेलवाडीतील पालखी मैदानावर गोल रिंगण घेण्यात आले. यावेळी मुलींनी व स्थानिक नागरिक महिलांनी फुगड्या खेळण्याचा आनंद घेतला. पालखीमध्ये वारकरी म्हणून सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींना बेलवाडी गावचे स्थानिक नागरिक व सामाजिक कार्यकर्ते सुनील भोसले, विकास गणगे, अनिल कदम, विजय मुळीक, अमोल जगताप, गणेश गणगे, प्रवीण भैया शेळके, राहुल जामदार, नितीन भिसे, प्रकाश मिसाळ, विठ्ठल खैरे, प्रियांका थोरात आदींच्या वतीने चिवडा व बिस्किट पुड्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी पालखी प्रदक्षिणा व्यवस्थित पार पडावी म्हणून शाळेचे मुख्याध्यापक किरण भोसले सर व सर्व शिक्षक स्टाफ यांनी परिश्रम घेतल्याचे जाणवले.
मुलींचा पडला काय? पोलीस हे सगळा बंदोबस्त आहे, मिलिटरी पोलीस.
आता
बसा इथं. चल शांत बस.
असंच फिरून परत माझ्याकडे.
बसा इथं, इथं बसा. ए बसा इथं, खाली खाली बसा, बसा खाली सगळे. बसले का? हो नमस्ते. ये ए इकडे ये. शिवम इकडे.
तो आता असं इकडे टॉन कर की. ए आत उभा राहून इकडे टॉन कर की.
बसा खाली ओम. सगळे खाली बसा. आता बघा फक्त.
ए, तिथं की काय
फुगडी चालली आणि काय चालली?
नाही नाही, वारकरी आले.
हा.
वारकरी वारकरी तो उभा केला ना तिथं. काय सो
ये की पुढनं तू चालूच आहे.
ए पुढं बघा, हात खाली करा. रखुमाय कुठं आहे? रखुमाय जानू थोडं मागे थांब. इकडे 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 थांब की, थांब की आगे दोन मिनिट.
ए थांब तिथं, तिथं थांब, फोटो काढायचं थांब.
हा बस एकच मिनिट. संपली होय.